आचार्य अत्रे यांचा जो कार्यक्रम होणार आहे त्याची काय रूपरेषा असणार आहे, काय सांगा?
जयंती आहे आचार्य अत्र्यांची. या जयंतीच्या निमित्तानं हा कार कार्यक्रम होणार आहे. एकशे सत्तावीसावी जयंती आहे, तेव्हा त्यानिमित्त दिला जाणारा आचार्य अत्रे पुरस्कार आणि मानचिन्ह हे यावर्षी मराठी कलाकार आणि मराठी संस्कृतीचे दूत ज्यांना आम्ही म्हणतो असे अशोक हांडे यांना आम्ही हा पुरस्कार देतो आहोत. आणि तो रामदास फुटाणे, कविवर्य रामदास फुटाणे ज्यांना भाष्य कवी म्हणून ओळखलं जातं, त्यांच्या हस्ते देणार आहोत. एकोणीसशे एकोणीस साली रामदास फुटाणेंना सुद्धा हा आचार्य अत्रे पुरस्कार देण्यात आला होता दोन हजार एकोणीस साली.
दोन हजार एकोणीस.
आणि मधुकर भावे हे ज्येष्ठ संपादक यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाषण करणार आहेत. आणि त्यानंतर झेंडूचे फुले झेंडूची फुले या कविता संग्रहाचा कविता संग्रहाची शताब्दी आवृत्ती ही प्रसिद्ध होणार आहे. त्या आवृत्तीचं संपादन महेश केळुसकरांनी केलेलं आहे आणि अशोक मुळे यांच्या डिंपल पब्लिकेशनतर्फे ते प्रकाशित होत आहे. आणि झेंडूच्या फुलांवरती आधारित एक काव्य आणि विडंबन काव्य संगीत सोहळा ज्याला म्हणू असा होणार आहे. त्यात रामदास फुटाणे, महेश केळुसकर, शिवाय आ कौशल इनामदार, निनाद आजगावकर हे हे दोघे गायक आणि संगीतकार, आणि त्याचप्रमाणे शिवानी गायतोंडे आणि मैथिली पानसे या गायिका देखील भाग घेणार आहेत.
कौशल इनामदार. कौशल इनामदार.
तर असा हा एकूण कार्यक्रमाचा सोहळा आहे.
सर, पुरस्काराचं स्वरूप काय असतं? पुरस्काराचं स्वरूप काय असतं?
पुरस्काराचं स्वरूप मानचिन्ह असं असतं. वज्रमुठीत घेतलेली लेखणी ह्या प्रकार असं मानचिन्ह आम्ही आचार्य अत्रे पुरस्कार म्हणून अर्पण करतो दरवर्षी.